नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण हेल्दी आणि अतिशय पौष्टिक असा गाजराचा हलवा बनवूया. सुंदर कलर आला बघू शकता, चवीला तर अप्रतिम. चला तर गाजराचा हलवा बनवूया. छान स्वच्छ धुवून पुसून घेतली गाजरं. त्यानंतर मी सालं काढून घेतली हलक्या हाताने. आता आपण किसून घेऊया बारीक किसणीने. छान पूर्ण किस काढून घेतला, बघू शकता तुम्ही. काही ड्रायफ्रूट घेतले, काजू, बदाम, पिस्ता, मनुके आणि विलायची पूड घेतली. 1-1.5 चमचा तूप घातलं. कढई गरम करायला ठेवली, तूप घातलं. त्यामध्ये हे आपण जे गाजर किसून घेतलं होतं ते घातले. छान कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. कलर छान आला बघू शकता. हे थोडंसं मी ओलं नारळाचं थोडंसं किस बारीक तुकडे घातले आणि हे साईसहित मी 1 ते 1.5 कप दूध घातलं याच्यामध्ये आणि छान परतून घ्यायचं. आपल्याला गॅस कमीच ठेवायचा. थोडासा दूध घातल्यानंतर थोडासा अधूनमधून फुल करायचं, म्हणजे आपलं दूध लवकर आटल्या जाते त्याच्यामध्ये आणि आपले गाजर छान शिजल्या जाते त्याच्यामध्ये. आपल्याला हे खूप शिजवायचं नसते गाजराचा हलवा, थोडासा कच्चा राहिला तरी चालते. साखर घातली, गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पुन्हा छान शिजवून घेतलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं. साखर घातल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि सारखं परतत राहायचं, म्हणजे कलर छान येते. ड्रायफ्रूट घातले बारीक कट केलेले, काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घातले, थोडेसे मनुके घातले, सगळ्यात शेवटी विलायची पूड घातली. छान मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला आणि एका बाउलमध्ये काढून घेतलं. छान दाबून दाबून भरायचं, म्हणजे छान आपल्याला केकसारखा आकार देता येतो. बघू शकता तुम्ही, कलरही सुंदर आला आणि चवीला तर अप्रतिम. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.